ॲक्च्युली गाडीतून फिरायचा प्लॅन आहे. जवळजवळ आलोय. गाडी शिकायचा पण थोडंफार ट्रेनिंग चालू आहे. माहिती सुतार देतात. कोण आहे लाईव्ह? कॉन? चला चला, आसपास लाईव्ह या आमच्याशी बोलायला. आम्ही चाललोय मस्तपैकी. आता कुठे आलोय आपण?
Borivali West.
West.
East, Rishivan.
Borivali Rishivan East. Yes, Rishivan. पूर्ण आरे फिरून आलो, तेव्हा थोडे रील्स बनवते <laughs> आता.
महाडिक.
आता चाललोय मस्तपैकी मंदिर मोठा असा आणि एकदम सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. बघा, नक्की येऊन बघा. खूप शांतता आहे तिथे. ॲक्च्युली आतमध्ये रेकॉर्डिंग करून देतील नाही देतील सांगू.